हॅलो मित्रांनो, HRS ट्रॅव्हलर्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणी म्हणजेच महाबळेश्वरमध्ये आणि आता आपण आलेलो आहोत या महाबळेश्वरमधील दोन पॉईंट्स पाहण्यासाठी, ज्यांची नावं आहेत लॉडविक पॉईंट आणि एलिफंट्स हेड पॉईंट.
हं,
या ठिकाणी हे पार्किंग आहे, जिथे आपल्याला कार पार्किंग करता येते आणि या कार पार्किंग परिसरामधून हे सह्याद्री पर्वताचं विहंगम असं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं दृश्य ह्या ठिकाणी दिसत आहे. इथे आपल्याला पाहता येतंय की सूर्याच्या किरणांमुळं एक पांढऱ्या रंगाची अशी कडा इथं तयार झालेली आहे आणि अतिशय सुंदर या ठिकाणी ही कडा दिसत आहे. आणि आता इथून पुढे हे जे दोन पॉईंट्स आहेत त्यापैकी लॉडविक पॉईंट हा 500 मीटरवरती आहे, तर एलिफंट्स हेड हा पॉईंट 800 मीटरवरती आहे. इथे बोर्डवरती लिहिलेलं आहे लॉडविक पॉईंट 500 मीटर, तर hatticha matha म्हणजेच एलिफंट्स हेड पॉईंट 800 मीटरवरती आहे. इथून आपल्याला या सावित्री नदीचं सुद्धा विहंगम असं दृश्य पाहायला मिळतं. आपण जात आहोत आता या दोन्ही पॉईंट्स हे पाहण्यासाठी.
हं, हं,
घनदाट अशी झाडी, या झाडींमधून आपल्याला पुढे जावं लागतं.
हं.
मार्च महिना असला तरीसुद्धा येथील वातावरण अतिशय आल्हाददायक आहे. तापमान साधारणपणे 25 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल.
थांबा तुम्ही तिथेच. वापस आल्यानंतर घ्या.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत लॉडविक पॉईंट पाहण्यासाठी. मित्रांनो, हा इथून जे आपल्याला समोर दिसतोय तो आहे लॉडविक पॉईंट. मित्रांनो, या लॉडविक पॉईंटची जी उंची आहे समुद्रसपाटीपासूनची, ती साधारणपणे 1245 मीटर एवढी आहे.
या पॉईंटचं नाव लॉडविक पॉईंट हे जे ब्रिटिश अधिकारी होते Peter Lodwick यांच्यावरून पडले.
Lodwick point.
आणि हे पीटर लॉडविक हे जे ब्रिटिश अधिकारी होते हे पहिले व्यक्ती होते ज्यांनी या डोंगरावरती चढाई केलेली होती आणि त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी हा 25 फुटाचा जो स्तंभ आहे तो त्यांच्या मुलाने, म्हणजे ज्याचं नाव होतं राल्स्टन लॉडविक, याने हा स्तंभ जो आहे तो 1824मध्ये हा उभा केलेला आहे. या ठिकाणी या स्तंभाच्या तळाशी जनरल लॉडविक यांच्याबाबतची माहिती दिलेली आहे आणि त्यासोबतच त्यांचा पुतळासुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, पुतळासुद्धा कोरलेला आहे. हे माहिती आपण पाहू शकतो या ठिकाणी पीटर लॉडविक यांच्याबद्दलची दिलेली आहे. हाच तो स्तंभ आहे. अतिशय सुंदर असा हा स्तंभ आहे. इथून मित्रांनो ह्या सह्याद्री पर्वतरांगांचं विहंगम असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. मार्च महिन्यामध्ये अतिशय स्पष्ट असा हा सह्याद्री पर्वत आपल्याला पाहायला मिळतो. इथं मित्रांनो जो समोर आपल्याला जो नागमोडी रस्ता दिसतोय तो आहे आंबेनळी घाट.
आणि यापुढे
या ठिकाणाहून आपल्याला प्रतापगड हा किल्लाही पाहता येतो आणि हा जो समोर दिसतोय तो आहे एलिफंट्स हेड पॉईंट.
इकडे आहे
तिथे आपल्याला जायचं आहे, पण हा पॉईंटसुद्धा इथून आपल्याला दिसतो.
एलिफंट हेड्स पॉइंट.
इथून साधारणपणे 300 मीटर अंतरावरती हा एलिफंट्स हेड पॉईंट जो आहे तो आहे आणि तो आपल्याला इथून पाहायला मिळतो. अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. हा समोर दिसतोय तो आहे प्रतापगड किल्ला.
सुंदर सुंदर अशी दृश्य इथून आपल्याला पाहायला मिळतात.
करू काही.
आता मित्रांनो, आपण जात आहोत एलिफंट्स हेड हा पॉईंट पाहण्यासाठी आणि त्याच्या अगोदर आपण जी सावित्री नदी आहे ती सावित्री नदीसुद्धा या ठिकाणी पाहूया. हे खाली आपल्याला जी दिसते ते आहे सावित्री नदी आणि हा समोर जो हत्तीच्या डोक्यासारखा जो भाग दिसतोय म्हणजे हा सर्व डोंगर म्हणजे हत्तीच्या डोक्यासारखा असलेला भाग, खाली ही सावित्री नदी आणि त्याच्या पुढे
पावसाळ्यात धबधबे वगैरे दिसत.
तो हत्तीच्या सोंडेसारखा तो भाग दिसतो. आता हे सर्व दृश्य आपण या एलिफंट्स हेड ह्या पॉईंटला जाऊन पाहणार आहोत. आता आपण जाऊया त्या ठिकाणी. तर आता आपण आलेलो आहोत एलिफंट्स हेड या पॉईंटला आणि इथं आपल्याला हे दिसतंय हत्तीच्या सोंडेसारखं
प्रतापगड आहे.
हा संपूर्ण भाग. हे आहे हत्तीचं डोकं, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे,
सर.
आणि पुढे हा जो दिसतोय तो हत्तीच्या सोंडेसारखा भाग दिसतोय. या ठिकाणी बघा, हे म्हणजे हत्तीची सोंड, तर या ठिकाणी हत्तीचा हा माथा म्हणून याला नाव पडलेलं आहे एलिफंट्स हेड पॉईंट. इथलं सुद्धा दृश्य कमालीचं आहे. सूर्य किरणांमुळे आपण पाहू शकतो की एक सुंदर अशी कडा या ठिकाणी तयार झालेली दिसते.
क्लास तर क्लास. एक नंबर.
अतिशय गर्द अशी झाडी या ठिकाणी आहे. मित्रांनो, हा मार्च महिना आहे, म्हणजे कडक उन्हाळा हा सुरू झालेला आहे, परंतु या ठिकाणी थोडीसुद्धा उन्हाळ्याची जाणीव होत नाही. हा आहे आंबेनळी घाट. प्रचंड मोठ्या आकाराच्या दऱ्या आणि पर्वतरांगा हे आपल्याला इथे पाहायला मिळतात. मन प्रसन्न होतं या ठिकाणी आल्यानंतर. ही सावित्री नदी आहे.
जायचं.
हो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण लॉडविक पॉईंट आणि एलिफंट्स हेड या पॉईंट्सला भेट दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.